नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. समस्त पुणेकरांचं लक्ष वेधावी अशी बातमी आणि ती बातमी म्हणजे फर्ग्युसन रोडवरचा आका कोण, ज्या आकानं फर्ग्युसन रोडवरती आपली अतिक्रमणं केली, परदेशी नागरिकांना आणून बसवलंय, लोकांच्या प्रॉपर्टी गिळंकृत करण्याचा प्रयत्न केलाय. आपला मुद्दा फारसा प्रॉपर्टी गिळंकृत करण्याचा नाहीये, कारण ज्याच्या प्रॉपर्टी आहेत त्यांनी चिंता करावी, आपण त्यावर विनाकारण चिंता करून आपण वेळ घालण्यात काही अर्थ नाहीये. यात मुख्य मुद्दा आहे तो परदेशी नागरिकांना आणून बसवल्याचा. माझ्या या मुद्द्याचं समर्थन करणारी एक बातमी लोकसत्ता या दैनिकात मी वाचली. त्या भागाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी फर्ग्युसन कॉलेजचा रोडचा दौरा केला आणि या दौऱ्यानंतर माध्यमांना बोलताना सांगितलं की फर्ग्युसन रोडवर अतिक्रमण चालणार नाही. आणि त्याच बातमीत त्यांनी माध्यमांना हेही सांगितलं की काही समाजविघातक शक्ती इथे वावरत आहेत आणि त्यांना खपवून घेतलं जाणार नाही. मी धन्यवाद देतो आमदार शिरोळे यांना की त्यांनी या प्रकाराची दखल घेतली. शिरोळे साहेब, अडचण काय आहे? काही लोकांना मिळतात भाडे आणि त्यामुळं सामान्य माणसांना लागतात घोडे, हा साधा सरळ विषय. फर्ग्युसन कॉलेज रोडवर चपला विकणारे, विशेषतः मुलींच्या मुलींचे ड्रेस विकणारे आणि त्याशिवाय टिकल्या, कानातले, नाकातले, पायातले, ज्याला इमिटेशन ज्वेलरी म्हणतो ते विकणारे इतके वाढलेत आणि स्वस्तात विकणारे वाढलेत, त्यांच्याकडून खरेदी करणारी लोकही तिथे गर्दी करतायत. ही मंडळी कोण आहे असा प्रश्न आम्हाला पडतो. आणि इथेच आपण म्हणलेल्या समाजविघातक शक्तींचा संदर्भ येतो. जे कोणी तिथे भारतीय व्यक्ती व्यवसाय करतायत त्यांच्याविषयी आम्हाला आक्षेप असण्याचं काहीही कारण नाही, किंवा हा व्हिडिओ त्या भारतीय माणसांचे धंदे बंद पडावेत यासाठी तर अजिबात नाही. मी अजून एक बातमी तुम्हाला दाखवतोय जी ऑनलाईन वरती भास्कर या समूहातील दिव्य मराठी या वृत्तपत्रात आलेली आहे. त्या बातमीतले डिटेल्सही मी तुम्हाला सांगतोय. एक व्यक्ती आहे एहसान हाफिज शेख नावाचा, याचं वय आहे चौतीस वर्ष आणि याला पुण्यातल्या स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. हा एहसान हाफिज शेख याला अटक केल्यानंतर त्याच्याकडं कोणकोणती कागदपत्र सापडावीत? त्याच्याकडं सापडलंय भारतीय पारपत्र म्हणजे पासपोर्ट, दुसरं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इलेक्शन कार्ड सुद्धा.
याच बातमीत आणि स्वारगेट पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही सगळी कागदपत्र बनावट आहेत. एक एहसान हाफिज शेख नावाचा व्यक्ती बनावट कागदपत्रासह भारतात येतो, तो तिथे व्यवसाय करू लागतो, त्याला व्यवसायाला जागा मिळते, त्याचा परिवार तिथे राहतो, म्हणजे बायको मुलं सगळेच आले, हे सगळे इथे राहतात आणि हा बांगलादेशी नागरिक निघतो. असे एहसान शेख कोणाच्या एहसानवर तिथे राहतात हा मोठा प्रश्न आहे. एहसान शेख हा पुण्यातील बांगलादेशी पहिला वहिला पकडलेला नाही आहे. असे अनेक एहसान कुणाचं तरी एहसान घेऊन पुण्यात राहत आहेत आणि या सगळ्यांचीच पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेज रोडच्या परिसरामध्ये अनेक दुकानं आहेत. आता शिरोळे साहेब, एक आश्चर्याचा भाग जो तुम्हीही या भागाचे आमदार म्हणून शोधायला हवा. मला खरं तर आनंद वाटला की शिरोळेंनी या प्रकारात लक्ष घातलंय. एफ सी कॉलेजच्या एक्झॅक्ट समोरच्या भागामध्ये मी ज्या काही ठिकाणांची नावं पण सांगितलेली आहेत, तिथे स्टारबक्सचं एक कॉफी शॉप आहे, त्याच्या बाजूला असलेल्या इमारतीमध्ये रिकाम्या जागेत पार्टिशन करून ज्या लोकांना भाड्यानी जागा किरायानी, कोणत्या भाड्यानी भाड्याने दिलेले आहेत ते तपासायचं काम आपलं आहे. हे भाडे खाणारे कोण आहेत हे शोधलं पाहिजे, कारण या बांगलादेशी नागरिकांना भाड्यानी जागा देणारा हा दोषी आहे का, की त्यांनी फक्त कागदपत्र बघून दिलीत, ती बनावट कागदपत्र मिळवून दिलेली आहेत का, की ओरिजिनल डॉक्युमेंट धारकांना दिलेली आहेत, हे सुद्धा तपासायला पाहिजे. मी पुण्यातल्या त्याच परिसरातल्या काही संस्था चालक जे शाळा चालवतात त्यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी दिलेली माहिती तर एवढी गंभीर आहे की शाळेत प्रवेश मिळावा मुलांना म्हणून संस्था चालकांच्याकडे जाणारी माणसं आपलं Aadhaar card, PAN card, election card घेऊन जातात आणि सांगतात की हमें ये इसने बना के दिया है, आम्हाला बनवून कोण दिलं त्याची नावं पण सांगतात. आता ही नेपाळी असतात, ही बांगलादेशी असतात आणि त्यांच्याकडं भारतीय सरकारचे सगळे वैध डॉक्युमेंट असतात. म्हणजे शाळेत प्रवेशाला ही कागदपत्र वापरली जातात, मुलांना शाळेत प्रवेश मिळतो. ते एक प्रकरण समोर आलंय बघा, म्हणजे शाळेतले दाखलेच बनावट बनवले, ग्रामपंचायतीचे कोकणातले दाखलेच बनव बनावट बनवले, असे सुद्धा उदाहरणं समोर आलेली आहेत. म्हणजे दाखले बनावट बनवायचे, आधार कार्ड काढायचं, पॅन कार्ड काढायचं आणि मग मुलांना शाळेत प्रवेश मिळवायचा, धंद्यासाठी जागा मिळवायच्या आणि धंदा आरामात करत बसायचं. यांचे होतात धंदे आणि सामान्य माणसांचे वांधे.
माझा मुद्दा भारतात येऊन धंदा करण्यापुरता मर्यादित नाही आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे म्हणतात त्याप्रमाणे या व्यक्ती समाजविघातक व्यक्ती म्हणून काम करतात का हे सुद्धा तपासलं पाहिजे. हो, लव जिहादची इतकी प्रकरणं समोर आली आहेत, म्हणजे एफ सी कॉलेज रोडवरच्या त्या सगळ्या लोकांच्याकडून एवढ्या मुलींना पळवून नेण्यात आलंय, ज्या बिचारींची नावं पण मला सांगता येणार नाहीत कारण त्यांचा परिवार या बदनामीच्या भयानं हे सगळं समोर येणार नाही. ही एवढी प्रकरणं घडतायत तरीही यावर मूग गिळून गप्प बसणं कितपत योग्य आहे? पोलीस एक एक कारवाई करतायत आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे सिद्धार्थ शिरोळेंनी या विषयामध्ये लक्ष घालायचं ठरवलंय. आता आमदारच लक्ष घालतोय म्हटल्यावर राज्याचे गृहमंत्रीही लक्ष घालतील आणि नक्की यातले विदेशी नागरिक समाजविघातक शक्ती शोधून काढतील अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. नमस्कार.